नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. सामाजिक उपक्रमांमधून जनसामान्यांना दिलासा देणारे संजय हरपळे यांचे राजकीय भवितव्य उज्ज्वल असून जनतेने त्यांच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन आमदार चेतन तुपे पाटील यांनी भोसलेनगर येथे बोलताना केले. फुरसुंगी गावचे माजी उपसरपंच, लोकप्रिय जनसेवक संजय हरपळे यांच्या सुवर्ण महोत्सवी जन्मदिनानिमित्त वृक्षारोपण, भव्य रक्तदान शिबिर, स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार चेतन तुपे पाटील हे बोलत होते. धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान संचलित गोशाळेत दुपारी गाई वासरांना चारा देण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर माजी सरपंच संजनाताई हरपळे, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक यांच्या हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला. सायंकाळी भोसले विलेज येथे भव्य रक्तदान शिबिरात शेकडो युवकांनी उत्स्फूर्तपणाने रक्तदान केले. आमदार संजय जगताप सर, जिल्हाधिकारी माजी संभाजीराव झेंडे यांच्यासह दिग्गज मान्यवरांनी यावेळी उपस्थित राहून संजय हरपळे यांचे अभिष्टचिंतन केले. यावेळी संजय हरपळे यांची पुस्तक तुला करण्यात आली, केक कापण्यात आला, स्नेहभोजनाचा कार्यक्रम झाला. सर्व कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संजय हरपळे मित्र परिवाराने परिश्रम घेतले. पाहूया हा वृत्तांत.
संजयजी हरपळे यांचा आज अभिष्टचिंतन सोहळा आणि त्यानिमित्तानं एक मोठं रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. एक युवा सहकारी आणि समाजकारणाच्या माध्यमातून लोकांची प्रगती साधणारा एक युवक अशी त्यांची प्रतिमा या सगळ्या परिसरात आहे. अनेकांना मदतीचा हात देणारं हे व्यक्तिमत्व आज आपल्या स्वतःच्या कष्टातून या परिसरामध्ये एक चांगलं काम करत आहे आणि अनेक त्यांचे उपक्रम असतात ज्याच्यामध्ये नेहमी आम्हाला ते निमंत्रित करत असतात आणि या माध्यमातून त्यांनी काही स्वप्न स्वतःच्या मनाशी बाळगली होती आणि ती स्वप्न पूर्ण करण्याचा सातत्यानं त्यांचा ध्यास असतो आणि या ध्यासातूनच ते सतत समाजाशी जोडले गेलेले आहेत. समाजातील तरुणांशी, महिलांचे प्रश्न असतील, ज्येष्ठांचे प्रश्न असतील, हे ते सातत्यानं हाताळत असतात आणि त्यांना न्याय देण्याचं काम संजयजी सतत करत असतात. अशा या एका कर्तबगार अशा युवकास मी माझ्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
आज सकाळी देखील आम्ही प- प्रथमतः आमच्या काही सहकार्याने त्या ठिकाणी वृक्षारोपणाचं नियोजन केलं होतं. त्यामध्ये पाच सहा संस्था एकत्र येऊन जवळजवळ दीडशे एक नागरिक एकत्र येऊन आज सकाळी एकशे एक्कावन्न झाडांचं नियोजन त्या ठिकाणी वृक्षारोपणाचं केलं. त्यानंतर गाईला चाऱ्याकरता आमच्या बंधू कंपनीने त्या ठिकाणी चाऱ्याची व्यवस्था केली होती. आबासाहेब उंदरे तुपे यांच्या आश्रमावरती जाऊन त्या ठिकाणी गोशाळेमध्ये दान केलं. असं एक दररोजच्या प्रमाणे एक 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 नियोजन आज होत गेलेलं आहे. आणि आज आपण पाहत असाल की या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे रक्तदानाचं देखील शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याबरोबरच स्नेहभोजनाचा देखील कार्यक्रम आयोजित केलेला आहे. माझ्या सर्व सहकाऱ्यांनी हे काही नियोजन केलं त्याबद्दल मी माझ्या सर्व सहकाऱ्यांचं, माझ्या सर्व संस्थाचे जे काही पदाधिकारी आहेत त्या सर्वांचंच या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण वाढदिवस साजरा करायचं म्हटलं तर माझ्या एकट्याचं काम नव्हतं, परंतु या सर्वांच्या माध्यमातून ते या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे पार होत आहे. सर्वांचं चांगलं सहकार्य लाभतं आहे आणि म्हणून सर्वच कार्यक्रम अतिशय सुरेखरित्या या ठिकाणी पार पडतोय. वाढदिवस साजरा करण्याच्या पद्धती खूप काही असतात, परंतु जीवनामध्ये आपण काहीतरी देणं लागतोय समाजाप्रती, आपलं काहीतरी एक उदारतेचं भावना जर ठेवली तर माणसाची मला वाटतं जीवनामध्ये प्रगती होताना कधी थांबत नाही. आणि मी माझ्या जीवनाचा जो काही आलेख पाहिला तुम्ही आतापर्यंत, तर मग ते कुठलंही क्षेत्र असू द्या, अगदी सामाजिक क्षेत्र असू द्या, शैक्षणिक असू द्या, कलाचं क्षेत्र असू द्या, ज्येष्ठ नागरिकांकरता काही विषय असू द्या, प्रत्येक कलाकाराला कसं या ठिकाणी स्थान मिळेल ते असू द्या, क्रीडा क्षेत्रातील प्रत्येक खेळाडूला कसं स्थान मिळेल, या सर्वांचा विचार करून वर्षभर माझे काही ना काही उपक्रम या ठिकाणी चालू असतात. त्याच्यामध्ये क्रिकेट स्पर्धा असेल, व्हॉलीबॉल स्पर्धा असेल, भजन स्पर्धा असेल, कीर्तन महोत्सव असेल, त्याचप्रमाणे महिलांसाठी विविध उपक्रम असतील, विविध म्हणजे त्यांच्या रोजगाराच्या दृष्टीने उपलब्ध करण्याकरता विविध कोर्सेस असतील, असे सर्वच क्षेत्रातील मान्यवरांकरता आपल्याकडून या संस्थेकडून आम्ही कायमच उपक्रम राबवत असतो. आणि आज देखील या ठिकाणी हा रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. मी प्रथमतः जे या ठिकाणी रक्तदाते येऊन रक्तदान करतात त्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो, कारण माझ्या वाढदिवसानिमित्त हा एवढा मोठा भव्यदिव्य असा कार्यक्रम त्या ठिकाणी ते आयोजित करतात आणि त्या आयोजित कार्यक्रमाला एवढा चांगला प्रतिसाद देतात की आजपर्यंत तीनशे ते साडेतीनशेच्या कमी केव्हाच ब्लड डोनेट माझ्याकडे झालेलं नाही. म्हणजे लोकांसारखं उगाच आकडा सांगा होतो पन्नास आणि सांगायचं पाचशे, तर तसा प्रकार न होता प्रत्यक्षात मात्र इथं तेवढं रक्तदान होत असतं. आणि त्या सर्वच रक्तदात्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. ज्यांनी ज्यांनी मला या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या त्या सर्वच मान्यवरांचा मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. हा वाढदिवस साजरा करताना ज्या ज्या माझ्या सहकारी मित्रांचा, सहकारी जणांचा, जेवढ्यांचा म्हणजे महिला भगिनी असतील यांचा सर्वांनी जे काही उपक्रम केले आज सकाळपासून विविध क्षेत्रात, अगदी कुठल्या कुठल्या आश्रमामध्ये जाऊन अन्नदान केलं, कुठं आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे केतरी मंदिरामध्ये कोणी लाडू वाटलेत, कोणी पिठे वाटलेत, असं प्रत्येकाने काही ना काही आपापल्या परीने त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आणि या सर्वांचाच मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. असंच सहकार्य, प्रेम आणि आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी राहू द्या.
जर तुमचे आशीर्वाद असेच कायम पाठीशी राहिले, असंच प्रेम राहिलं, स्नेह राहिला, तर नक्कीच पुढच्या आयुष्यामध्ये काहीतरी करण्याची एक जिद्द निर्माण होते आणि आपण जे करतो ते निश्चित एक चांगला उपक्रम असतात. अशी कुठेतरी शाबासकीची पा थाप त्यांच्या माध्यमातून पाठीवर पडत असते. त्याबद्दल मी खरंच सर्वच माझ्या परिजनांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. असंच प्रेम, स्नेह, जिव्हाळा कायम माझ्या पाठीशी राहावा असं त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि
अशा प्रकारचा कार्यक्रम याच्यामध्ये वाढदिवसात दुसरं काहीतरी करमणुकीचा कार्यक्रम ठेवणं किंवा काही डी जे ठेवणं याच्यापेक्षा असा सोशल वर्कचा कार्यक्रम करणं आणि रक्तदान तर त्याच्यातलं सर्वोच्च का उत्तम असा सोशल कार्यक्रम आपणा सर्वां आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा संजयजींना त्यांच्या शैक्षणिक कार्यात प्रगती हो वाढदिवसाच्या शुभेच्छाही देतो आणि रक्तदानाचे हे कार्यक्रम आयोजित केला त्याच्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
म्हणजे हा प्रवास या फुरसुंगी गावाच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असा आहे. त्यांचं योगदान या गावाच्या जडणघडणीमध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी जी अचिव्हमेंट केलेली आहे ती खरंच उल्लेखनीय अशी आहे आणि त्यांच्या या पुढील राजकीय कारकिर्दीसाठी, सामाजिक कार्य कार्यासाठी आई भवानी त्यांना उदंड असं आयुष्य देवो अशा सदिच्छा शुभेच्छा या ठिकाणी. धन्यवाद.